नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात प्रहार न्यूज लाईन. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचे पैसे मिळणार, पैसे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार. मंत्री छगन भुजबळांवर यशस्वी हृदय शस्त्रक्रिया, भुजबळांची प्रकृती स्थिर, काही दिवस विश्रांती घ्यावी लागणार. वंदे मातरम वाद उफाळला, मंत्री लोढांनी समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमींना सुनावलं. भारतातील अस्वच्छ शहरांमध्ये मुंबईचा समावेश, दिल्लीलाही मागे टाकलं. रोहित आर्य प्रकरणात आरे स्टुडिओला गेलेल्या मराठी सेलिब्रिटींचीही चौकशी होणार, पोलिसांनी दिली माहिती. असीम सरादेंची सनद तीन महिन्यांसाठी रद्द, Bar Council of Maharashtra and गोवाचा निर्णय. मुंबईच्या महिला पर्यटकांचा मुन्नारमध्ये छळ, टॅक्सी चालकांवर कारवाई, दोन पोलीसही निलंबित. मध्य प्रदेश बालघाटमध्ये चौदा लाखांचं बक्षीस लावलेली नक्षलवादी सुनीता आली शरण, सुरक्षा पथकाच्या चिलोरा कॅम्पमध्ये स्वीकारली शरणागती. बंगळुरूत पाळीव कुत्र्याबाबत मोलकरणीचे धक्कादायक वर्तन, सीसीटीव्ही फुटेजमुळे उजेडात आली संपूर्ण घटना. पाकिस्तान महिला वर्ल्ड कपमध्ये पुरता अपयशी, कोचची हकालपट्टी.